बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये फक्त 437 शाळांमध्ये सीसीटीव्ही आहे. 4008 शाळांमध्ये सीसीटीव्ही नाहीत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. बदलापूर येथील आदर्श विद्यालयाच्या दोन चिमुकल्या मुलींवरती झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ राज्यभर पडसाद उमटत आहेत आणि या घटनेनंतर पुन्हा एकदा शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा मुद्दा हा ऐरणीवरती आलेला आहे. प्रत्येक शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याच्या 2 वर्षापूर्वी सूचना दिलेल्या होत्या. मात्र सध्याच्या स्थितीला Chhatrapati Sambhaji Nagar जिल्ह्यामध्ये 4445 पैकी केवळ 437 शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि उर्वरित 4008 शाळा ह्या विना सीसीटीव्ही असल्याची धक्कादायक आकडेवारी ही आता समोर आलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगरमधून विजय चिडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय बदलापूर घटनेनंतर आता विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला असताना आता संभाजीनगरमधून ही धक्कादायक आकडेवारी समोर येते. अनेक शाळांमध्ये सीसीटीव्ही नाहीयेत. सविस्तर.
नक्कीच त्याचे जर पाहायला गेलं तर बदलापूरची जी घटना आहे ती अत्यंत धक्कादायक घटना जी आहे, चिमुकलीवरती जे आहे ते बलात्कार केला होता आणि त्यामुळे जी शाळेचा प्रश्न जो आहे तो सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो आता ऐरणीवरती आल्याचा पाहायला मिळत आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहायला गेलं तर 4500हून अधिक शाळा ज्या आहेत आणि या शाळेमधून जर पाहायला गेलं तर 2 वर्षापूर्वी जे आहे संपूर्ण शाळेमध्ये CCTV लावण्याचे आदेश जे आहे ते प्रशासनाने दिले होते. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये फक्त केवळ 400 शाळांमध्ये जे आहे ते कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे आता तब्बल 8 लाखहून अधिक विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो आता ऐरणीवरती आल्याचा पाहायला मिळत आहे. आणि जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील अनेक वेळा जे आहेत अशा घटना देखील समोर आल्याच्या पाहायला मिळाल्या होते. बदलापूर येथील घटना जी आहे ताजी असताना जर पाहायला मिळालं तर ही धक्कादायक आकडेवारी जी आहे ती समोर आल्याची पाहायला मिळत आहे. प्रशासन यावरती कडक कारवाई करण्याचा देखील निर्णय घेत आहे. नाशिकमध्ये देखील काही घटना ज्या आहेत त्या समोर आल्या होत्या, त्यामुळे शाळेमध्ये CCTV असणे गरजेचे आहे. मात्र अनेक शाळेंमध्ये जे आहे ते CCTV नसल्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यामध्ये देखील अनेक शाळांची तीच परिस्थिती जी आहे ती समोर आलेली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही पालक देखील आहेत, त्यांच्या देखील भावना आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे आणि आजची CCTV काय वाटते?
जर आपल्या शाळेमध्ये जर CCTV असेल तर सगळं सगळं माहिती होतं, पालकांना सगळं माहिती होतं. जर शाळेत शिक्षकच जर भक्षक होईल, हे जर पालकांना, पालक काय करतात, पालक शिक्षकांच्या भरोश्यावर पाल्यांना शाळेमध्ये पाठवतात, परंतु शाळेतले शिक्षकच जर भक्षक झाले तर आम्ही सर्वसाधारण नागरिकांनी काय, पालकांनी काय करायचं? तर यासाठी राज्य सरकारला आमची विनंती आहे की प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे हे बसवण्यात यावेत.
आज तब्बल 8 लाखपेक्षा अधिक विद्यार्थी जे आहेत त्यांचा सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती आलेला आहे. जवळपास 4008 शाळेंवरती जे आहे ते कॅमेरे बसवण्यात आलेले नाही. 2 वर्ष झाले प्रशासनाने आदेश दिलेले आहेत.
म्हणजे सरकार करतंय काय? सरकारनं तत्काळ ही शाळेवर CCTV कॅमेरे बसवायला पाहिजे, नसता सर्व पालकवर्ग राज्यामध्ये मोठं आंदोलन सुद्धा उभारू शकतं. जर सरकारने हे CCTV कॅमेरे नाही बसवले तर पालकवर्ग हा राज्यामध्ये मोठं आंदोलन सुद्धा उभारू शकतो.
तेजस, नक्की जर पाहिलं गेलं तर सध्या विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो आपल्याला ऐरणीवरती आता पाहायला मिळत आहे.
अगदी
त्यामुळे आता पालक देखील अनेक वेळा जे आहे आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आंदोलन देखील करण्यात येत आहे आणि त्यामुळे शाळेवरती जे आहे ते आता तात्काळ कॅमेरे बसवण्यात यावे अशी मागणी जी आहे ती आता.
अगदी या मुद्द्यावरील शाळा प्रशासन कशा पद्धतीनं निर्णय घेणार आहे, कारवाई कशा पद्धतीनं करणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.